नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आडवली येथे लागलेल्या आगीत लाखोंचं इमारती लाकूड जळून खाक झालंय. अग्निशामक बंबानं आग विझवण्यासाठी प्रयत्न करण्यात आले, परंतु या आगीमुळे सुमारे 8.5 लाखांचं नुकसान झालंय. कोकण किनारपट्टीवर वाहणाऱ्या जोरदार वाऱ्यांमुळे मासेमारी व्यवसायावर परिणाम झालाय. आवक घटल्यामुळे मासळीच्या किमतीही वाढल्या, तर जोरदार वाऱ्याचा परिणाम पर्यटनावरही झालाय. खारेपाटण ते पत्रादेवीपर्यंत होणाऱ्या सुशोभीकरणासाठी 12 कोटीचा निधी मंजूर करण्यात आलाय. या कामाचं भूमिपूजन 14 मार्चला होणार आहे. शासकीय ठेकेदारीच्या वादातून एकावर प्राणघातक हल्ला. कणकवलीतील घटना. देवगडमधील दोघांसह 9 जणांवर गुन्हा. कुडाळ एमआयडीसी येथे झालेल्या अपघातात तिघे जण गंभीर जखमी झाले. जखमींना तात्काळ उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अपघात सोमवारी सायंकाळी 5:45 वाजण्याच्या सुमारास घडला. लोकसभेच्या जागेबाबत भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्याशी आपली चर्चा झाली आहे. जो उमेदवार देतील तो आपल्याला मान्य असेल, असं केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी स्पष्ट केलं. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.